श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पुरणपोळी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. सगळ्यात आधी मी इथं चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकूयात आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळून घेणार आहोत. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा घेतलं तरी चालेल किंवा अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा घेतलं तरी चालेल, प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे. आणि नवशिकाऊ आहेत त्यांनी मैदा घेतलं तर बेस्ट राहील, कारण मैदा जास्त चिकट असतो आणि पुरणपोळी फाटण्याची शक्यता कमी असते. हे बघा, मी अशा प्रकारे मऊसूद असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि तेल टा लावून आता परत थोडंसं मळलेलं आहे, एक दोन मिनटं. टोटल सात आठ मिनटं मी छानपैकी असं पीठ मळून घेतलेलं आहे. ही पण खूप महत्त्वाची टिप्स आहे. आणि ते आता एका कपड्यामध्ये कपड्याने झाकून ठेवलेलं आहे. आता आपण पुरणासाठी इथे मी या ग्लासने एक ग्लास डाळ दोन तासासाठी भिजत ठेवली होती. आता आपण ती कुकरमध्ये टाकूयात आणि तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे मी आणि थोडंसं तेल आणि हळद टाकलेले आहे. तेल यासाठी टाकलं की पाणी कुकरच्या बाहेर येऊ नये म्हणून. पाच शिट्ट्यानंतर आपली डाळ अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. डाळ एकदम अशी मऊसूद शिजली गेलेली पाहिजे, त्यामुळे पुरणपोळी फाटत नाही, नाहीतर पुरणपोळीचं पुरण पिठाच्या बाहेर येतं आणि पुरणपोळी आपली व्यवस्थित बनत नाही. हे बघा, अशा प्रकारे डाळ शिजली गेली पाहिजे. एकदम मऊसूद डाळ शिजलेली आहे आणि आपण डाळ भिजायला ठेवली होती, त्यामुळे लवकर पण शिजली आणि छान शिजलेली आहे. आता मी हे डाळीमधनं सगळं पाणी काढून घेते. याला कट बोलतात किंवा येळवणी बोलतात. याची आपण जी आमटी बनवतो ती याच पाण्याची बनवतो, कटाची आमटी. अशा प्रकारे मी आता सगळं पाणी काढून घेतलं आहे. हे बघा, याची आपण आमटी बनवणार आहोत, त्याचा पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. आता मी हे परत पॅनमध्ये ठेवलेलं आहे आणि जो त्याच्यातला ओलावा आहे तो पहिलं घालवला आहे. आता एकदम ड्राय झालेलं आहे डाळ आणि आता मी ती या पात्रातून वाटून घेणार आहे. हे पात्र तुम्हाला मार्केटमध्ये भांड्याच्या दुकानात मिळून जाईल.
डाळ मी गूळ किंवा साखर घालण्याच्या अगोदरच वाटून घेत आहे, कारण पटकन वाटली जाते, थोडी असं जास्त मेहनत लागत नाही. आपण गूळ किंवा साखर घातल्यानंतर थोडं पुरण वाटायला आपल्याला जड जातं, त्यामुळे आपल्याला हे खूप इझी पडतं. पहिलं आपण डाळ वाटून घ्यायची हरभऱ्याची. अशा प्रकारे मी आता सगळी डाळ वाटून घेते. आणि एक लक्षात ठेवायचं, डाळीतलं सगळं पाणी गेलं पाहिजे, डाळ अशी कोरडी झाली पाहिजे, त्याच्यामुळे आपलं पुरण पातळ नाही होणार, कारण आपल्याला नंतर गूळ किंवा साखर मिक्स करायची आहे त्यामध्ये. त्यामुळे सगळं पाणी आटवूनच आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. आता मी ही वाटलेली डाळ पॅनमध्ये टाकून घेते आणि दोन तीन मिनटं परतून घ्यायची. जो ओलावा आहे तो गेला पाहिजे. थोडं काही जे पाणी असेल ते परत आपण घालूयात. आणि ज्या ग्लासने आपण डाळ घेतलेली होती एक ग्लास, त्याच ग्लासने एक ग्लास साखर किंवा एक ग्लास गूळ घालायचा आहे. मी थोडंसं कमी घेतलेलं आहे, माझ्या घरी को गोड कमी खातात म्हणून. आता आपल्याला ही प्रोसेस सगळी एकदम मंद आचेवरच करून घ्यायची आहे. सतत चमच्याने आपल्याला पुरणाला असं हलवत राहायचं आहे. नाही हलवलं तर पुरण लगेच पॅनला असं चिकटतं आणि करपून जातं, त्यामुळे सतत आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे. ही एक महत्त्वाची टिप आहे. जे नॉन महाराष्ट्रीयन आहेत त्यांना पुरणपोळी जमत नाही. या छोट्या छोट्या टिप्स असतात की ज्या आपण फॉलो केल्या की आपल्याला ते बरोबर जमते. आपण महाराष्ट्रीयन आहोत त्यामुळे आपल्यामध्ये बऱ्याच सणाला पुरणपोळी असते, त्यामुळे आपल्याला प्रॅक्टिस असते, त्याच्यामुळे आपल्याला जमते. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी इतरांना माहिती नसतात. ही जी रेसिपी आहे पुरणपोळीची, त्यासाठी एका मॅमने मला कमेंट केली होती की पुरणपोळीचा व्हिडिओ अपलोड करा म्हणून. हा त्यांच्यासाठी आणि जे नवशिकाऊ आहेत त्यांच्यासाठी आणि तुम्हा सगळ्यांसाठी. हा जो चमचा आहे पुरणामध्ये असा उभा राहिला पडला नाही म्हणजे आप आपलं पुरण हे घट्ट नाही किंवा पातळ झालेले नाही आहे, तर ते एकदम परफेक्ट असं बनलेलं आहे. ह्या अशा काही टिप्स आहेत. आता मी यामध्ये जायफळ आणि इलायची पावडर टाकून घेतलेली आहे आणि परत मिक्स करते. आता आपण गॅस बंद करून हे पुरण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आपल्याला हे पुरणाची पूर्ण प्रोसेस करायला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागलेली आहेत, कारण हे आपल्याला पूर्ण मंद आचेवरच करून घ्यायचं आहे. आता आपलं पुरण थंड झालेलं आहे. आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊयात. ही एक महत्त्वाची टिप्स आहे की पुरण गरम असताना पुरणपोळी लाटायची नाही, कधी पण पुरण थंड झाल्यानंतरच पोळी लाटायची. इथे मी एक कपडा घेतलेला आहे, कॉटनचा किंवा थोडासा जाडसर असा कपडा घेतला तरी चालेल. हे बघा, आपण जे गव्हाचं पीठ मळलं होतं ते साईडला प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. एकदम छान असं मऊ असं झालेलं आहे अर्धा तासानंतर. अर्धा तास भिजायला ठेवलं होतं आपण ते. आपलं पुरण बनेपर्यंत आपल्याला अर्धा पाऊण तास झाला. पुरण बनवायला आपल्याला ही प्रोसेस करायला पाऊण तास लागलेला आहे. पिठाचा गोळा घेऊन अशा प्रकारे आपण हे करून घेणार आहोत अंगठ्याच्या साहाय्याने दोन्ही. आणि जेवढं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे गोळा त्याच्या डबल आपण पुरण घेणार आहोत, तरच पुरणपोळी अशी छान लागते, नाहीतर आपल्याला ते चपातीसारखं लागतं. पुरण जास्त घालायचं कधी पण. आणि सेम अशा प्रकारे आपण अंगठ्याने मध्ये प्रेस करत करत सगळीकडे पुरण पसरवायचं आणि नंतर हे जॉईंट करायचं असं. अशा प्रकारे हे बंद करून घ्यायचं आणि वरचं एक्स्ट्रा पीठ काढून घ्यायचं. हे बघा, त्याच्यामुळे पण पुरणपोळी एकदम छान होते. लागेल तेवढंच पीठ ठेवायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी पीठ एक्स्ट्रा काढून घेतलेलं आहे आणि ते आता बंद केलेलं आहे. आता ते हाताने व्यवस्थित आपल्याला असं करून घ्यायचं आहे प्रेस. आता परत आपण दोन्ही हाताने थोडंसं असं थापटून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला पुरणपोळी व्हायला खूप इझी होईल. आणि हलक्या हाताने आता आपण ही पुरणपोळी व्यवस्थित लाटून घेणार आहोत. कपडा घेतल्यामुळे खूप इझी जातं तुम्हाला पुरणपोळी करायला, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा खाली असा एक छान कपडा घ्यायचा जाडसर किंवा कॉटनचा. आणि पुरणपोळी ही नेहमी मध्यभागी लाटायची नाही, तर ती कॉर्नरला लाटत जायचं, म्हणजे कडा अशा जाड होणार नाहीत आणि आपली पुरणपोळी एकदम छान अशी कडा पण एकदम पातळ हो होतील आणि पुरणपोळी चांगली अशी टम्म फुगेल. नेहमी असं अलगद हाताने लाटून घ्यायची आपली पोळी, जास्त जोर लावायचा नाही, नाहीतर पुरण बाहेर येऊ येतं. हे बघा, एकदम पातळ अशी पुरणपोळी मी लाटून घेतलेली आहे. कडा पण बघा तुम्ही किती पातळ लाटल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे काय होतं, पुरण हे पोळीच्या एकदम शेवटापर्यंत म्हणजेच कडापर्यंत पसरवलं जातं, त्यामुळे पोळी पण खायला छान लागते. आपली छान अशी पोळी लाटून झालेली आहे. तवा पण गरम झालेला आहे. आता मी तूप लावून घेते थोडंसं. तेल तूप काहीही लावलं तरी चालेल. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे. आता आपण पोळी टाकून घेऊया तव्यावर. आता आपण पलटून घेऊया आणि आता फ्लेम आपण वाढवायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या थोडं लक्षात ठेवलं की कुठलीही रेसिपी एकदम परफेक्ट होत असते. पोळी आता आपण पलटून घेतलेली आहे. आता आपण साईडने थोडंसं तूप सोडून घेऊयात.
हे बघा, आपली पोळी छान अशी फुगलेली आहे. पलटून घेते आणि असं करत करत आपल्याला चांगली खरपूस अशी पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी आपली पोळी झालेली आहे. कलर पण एकदम छान आलेला आहे. थोडीशी हळद टाकली होती मी पुरणामध्ये पण आणि पीठ मळते वेळेस पण, जास्त पण नाही टाकायची. हे बघा, अशा प्रकारे आपली पोळी मस्त अशी झालेली आहे. ही पोळी तुम्ही दूध किंवा तुपासोबत पण खाऊ शकता आणि कटाच्या आमटीसोबत तर छानच लागते. आणि लवकरच मी कटाच्या आमटीचा व्हिडिओ पण अपलोड करेन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मकर संक्रांतीच्या परत एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.